13 कोटी खर्चून बांधलेल्या नवीन बसस्थानकाला उद्घाटनाआधीच गळती. पालकमंत्री अजितदादा पवार व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना लेखी तक्रार. डॉक्टर गणेश ढवळे यांचा आंदोलनाचा इशारा. तब्बल 13 कोटी रुपये खर्चून उभारण्यात आलेले बीडचे नवीन बसस्थानक उद्घाटनाआधीच गळतीला लागले असून प्रवाशांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. 2 दिवसापूर्वी झालेल्या पावसात स्थानकाच्या छपरातून अनेक ठिकाणी पाणी गळत होते. त्यामुळे प्रवाशांना छत्री घेऊन बसस्थानकात उभे राहावे लागले. जून 2025मध्ये हे काम पूर्ण होणे अपेक्षित होते, मात्र अद्याप अनेक कामे अपूर्ण असून प्रवाशांना सतत गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. परिसरात अस्वच्छता, शौचालय बांधले असले तरी ते पत्रे लावून बंद ठेवण्यात आले आहे. तसेच बसस्थानक परिसरात पथदिवे बंद असून योग्य प्रकाश व्यवस्था नसल्याने रात्री अनुचित घटना घडल्याचे प्रकार आढळून आले आहेत. गुत्तेदाराने निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरल्यामुळे बसस्थानकाचे छप्पर आणि पत्रे उघड्यावर आले आहेत. संबंधित विभागाची नियंत्रक व अभियंत्यांनी याकडे लक्ष न दिल्याने स्पष्ट होत असून गुणनियंत्रक विभागामार्फत चौकशी करून दोषीवर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य डॉक्टर गणेश ढवळे लिंब गणेशकर यांनी केली आहे. त्यांनी या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजितदादा पवार आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना लेखी तक्रार सादर करून आंदोलनाचा इशारा दिला आहे.
डॉक्टर साहेब, आज बीड बसस्थानकात आहोत तर
बीड शहरातील मध्यवर्ती बसस्थानक हा बीडकरांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. नवीन बसस्थानक व्हावं म्हणून बीडकरांनी वारंवार मागणी केली, आंदोलन केले. मात्र तब्बल 13 कोटी रुपये खर्च करून बांधण्यात येत असलेलं हे जे बसस्थानक आहे, उद्घाटनापूर्वीच 2 दिवसापूर्वी झालेल्या पावसामुळे ते गळत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी स्वच्छतागृह बांधलेलं आहेत, ते पत्र्यांनी बंदिस्त केलेलं आहे. 2025 पूर्वी हे बांधकाम पूर्ण व्हायला पाहिजे होते, मात्र ते अजूनही रखडलेलं आहे. या बसस्थानकाचं 2 वेळा भूमिपूजन केलेलं आहे आणि पालकमंत्री अजितदादा पवार जेव्हा बीडच्या दौऱ्यावर आले होते तेव्हा ते म्हटले होते की दर्जेदार काम करा, अन्यथा कंत्राटदारांना ब्लॅकलिस्ट करण्यात येईल. त्यामुळे आमची अशी मागणी आहे, संबंधित प्रकरणामध्ये सखोल चौकशी व्हावी, विभाग नियंत्रक, अभियंता आणि कंत्राटदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी. यासाठी आम्ही पालकमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांना लेखी तक्रार केली आहे आणि लवकरच आम्ही आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे जे 2 वेळा भूमिपूजन करतात किंवा प्रसारमाध्यमामध्ये, पत्रकामध्ये आमच्यामुळे बसस्थानक मंजूर झाला अशी प्रसिद्धी करतात, ते नेते मात्र या निकृष्ट काम प्रकरणात मूग घेऊन गप्प आहेत. ही तीव्र संतापाची गोष्ट आहे.